खरोखर जर माझं काही काही मान ठेवायचा जर असेल तर सिद्धार्थ गौतम भगवान बुद्ध स्वतः माझ्याकडे येतील आणि मला भेटतील. लक्ष द्या, आता लक्ष द्या. हा, मी नाही जाणार भेटीला, मी भेटीला जाणार नाही. काय कारण? कारण पुढे आहे, ऐका, कान देऊन ऐका, लक्ष देऊन ऐका. आपल्या सर्व नातलगांना व मित्रांना भेटल्यानंतर भगवंताने विचारले की यशोधरा कुठं आहे, दिसत नाही. आता इकडे तर शुद्धोधन राजांना पाठवलं होतं दूताला, पण यशोधरा म्हणे की माझं काहीतरी असेल तर बुद्ध माझ्याकडे येतील, मी नाही जात. हा, आणि तिने येण्याचे नाकारले हे समजल्यावर भगवंत उठले आणि तडक तिच्या दालनामध्ये गेले. आपले शिष्य, दोन शिष्य घेतले सोबत, सारीपुत्त आणि मोगलायन यांना आपल्या बरोबर घेतलं. पहा, सारीपुत्त आणि मोगलायन दोन शिष्य सोबत घेतले. आणि काय म्हणतात भगवंत, अगोदरच लक्ष द्या, कारण दिव्य दृष्टी आहे, दिव्य दृष्टी आहे ना, साऱ्या जगातलं पाहतात ना बुद्ध. हा भिक्षूंनो, ती जर मला स्पर्श करेल तर तिला बाजूला करू नका, कारण मी मुक्त आहे, मी मुक्त आहे, पण यशोधरा अजून मुक्त नाही आहे. हा, ते स्पर्श करेल तिला बाजूला करू नका. अगोदर सांगितलं, पहा, अगोदर सांगितलं. मोगलायन यांना आपल्या बरोबर यशोधरेच्या दालनात मोगलायन सारीपुत्त यांची भगवंतानी आज्ञा दिली. ते त्यांना म्हणाले, मी मुक्त आहे, परंतु यशोधरा अजून मुक्त नाही आहे, कारण बरीच वर्ष लोटल्या गेलेली आहेत आणि तिने मला अजून पाहिले नाही आहे. ती अत्यंत दुःखी झाली, एवढी दुःखी झालेली आहे ते, आणि तिचे दुःख इतके हलके नाही, इतके म्हणजे हलके झाले नाही, तर तिच्या मनाला खूप यातना होतील. ते पवित्र तथागताला तिने स्पर्श केला तरी तिला बाजूला, तिच्या आड येऊ नका, कारण ते खूप दुःखी झालेली आहे. 7 वर्षाचं दुःख तिच्या डोक्यामध्ये भरलेलं आहे. अश्रूच्या द्वारे तिचं दुःख कमी होऊ द्या.
कारण अश्रू ह्या दोन प्रकारचे असतात, एक आहे सुखाचे अश्रू आणि दुसरे आहे दुःखद अश्रू. हा, सुखाच्या आणि दुःखाच्या. बघा, यशोधरा आपल्या दालनात विचार मग्न स्थितीत बसली होती. हा, विचार मग्न बसली होती. पहा, विचार मग्न स्थितीत बसली होती माता. भगवंताने प्रवेश केला. जेव्हा तथागताने प्रवेश केला तर तेव्हा ज्याप्रमाणे नदी काठोकाठ भरून वाहत आहे अशी यशोधरा दोन्ही डोळ्यातून वाहणाऱ्या पाण्याच्या पात्राप्रमाणे ती इतकी प्रेमनिर्भर झाली की तिला स्वतःला सावरून धरणे शक्य झाले नाही. नाही. पहा, अरे ज्यांच्यावर आपण प्रेम केले तो पुरुष आता सत्याची शिकवण देणारा जगत वंदनीय भगवान बुद्ध आहे अशी बोलू लागली. ज्यांच्यावर मी प्रेम केले ते आता जगत वंदनीय भगवान बुद्ध आहे. हा, भगवान बुद्ध आहेत हे विसरून तिने काय केले की त्यांचे पाय धरले आणि ती एकसारखी रडू लागली. जसं आमच्या माता भगिनी भंतेजी आले तर भंतेजी भगवंतासारखे पाय धुतात, असं रडून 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 यशोधरेनं रडण्या रडण्यात सिद्धार्थ भगवंताचे पाय धुतले. इतकी रडली. 7 वर्षाचं दुःख बघा, 7 वर्षाचं दुःख माऊलीनं आपल्या रडण्यातून कमी केलं. परंतु तेथे शुद्धोधन आहे याची आठवण झाल्यामुळे ती लज्जेने उठली आणि विनयाने थोड्या अंतरावर जाऊन बसली की अरे आमचे सासरे येऊन राहिले, शुद्धोधन राजे आले. पहा, असं माहीत पडलं की शुद्धोधन राजे आले म्हणून पाय सोडले, बाजूला बसली. काय गंमत. आम्हाला ते म्हातारे कुतारे लोक सांगतात, काय सांगत माहितीये का? म्हातारे लोक सांगायचे का बा, जेव्हा पूर्वीच्या काळामध्ये असे लोक चौकात बसायचे, चौकामध्ये, तर कोणाची सूनवायरी जर समजा रस्त्याने चालली त्या काळामध्ये बरं का, त्या काळामध्ये सुनवायरी कोणाची रस्त्याने चालली ना त्या डोक्याला जर पदर पडला तर ते सुनवारी कोणाही जातीची, धर्माची, पंथाची, संप्रदायाची असे ना, ते माणसं म्हणायचे, ए बाय डोक्याला पदर पडला ना, खिडा ठोकायचा का? तर त्या सुनवारीने ताबडतोब पदर घ्यायचा त्या काळामध्ये.
आता या काळात बसू द्या श्रेष्ठ समाजातले लोक एखाद्या चौकामध्ये आणि जाऊ द्या एखादी सोनवायरी आणि म्हणू द्या एखाद्या चांगल्या माणसानं, ए बाय, डोक्याला पदर पडला ना, खिळा ठोकायचा का? म्हणजे नाकात खिळा ठोकील. किती आदर, किती विनय. सासरे आले म्हणून पाय सोडले, बाजूला जाऊन बसली माऊली. बघा ना, हा आताच्या सून वायऱ्या नाही, इकडे नाही बरं, तेलंगणातली गोष्ट आहे. इकडे तर चांगल्या बाप्पा माया हो तुम्ही, इकडे तर लय चांगलं बाप्पा, इकडे नाही, इकडे लय चांगलं आहे. हा तिकडे त्या तेलंगणाच्या सूनवाऱ्या आणि लग्न झालं, मुलाचं लग्न झालं की हम दो हमारे दो आणि तुमचे माय बाप कधीच न हो तिकडे. अरे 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 अरे, काय बदल, काय परिवर्तन, किती काळ बदलला पाहना. की जे आईने लहानाचं मोठं करून एवढं मोठं वाढवलं, घडवलं, सोन्यासारखं म्हणवलं बाळाला, शिक्षण दिलं मायनं, जन्म दिला, कधी दंड्या पाण्यात हात नाही घातला मायनं. हा तुम्ही हे सदा जीवनाचे काय बाबा बघा बरं. अरे आज जरी तुम्ही कोणाच्या सुना हा माया हो, अरे उद्या तरी कोणाच्या सासू व्हालच ना. हा सासरे आले, पाय सोडले, विनयानं माय यशोधरा माता बाजून बसल्या. पहा बरं. हा आणि यशोधरेच्या वतीने शुद्धोधन राजे काय म्हणतात लक्ष द्या. यशोधरेच्या वतीने शुद्धोधन राजे म्हणाले, क्षमा मागितली, क्षमा मागतो माझ्या सुनीच्या वरचे, बुद्धाला म्हणतात. बघा, सासऱ्यानं क्षमा मागितली ना माया, का बरं, काय कारण, काऊन बोलवलं बुद्धाला, काऊन मागितली क्षमा शुद्धोधन राजाने? सासूच आणि सासऱ्याचं, सुनीचं आणि सासऱ्याचं बघा ना अंतःकरण कसं आहे, वागणूक प्रेमळ, जिवाळा, आपुलकी.
शुद्धोधन राजे म्हणाले, यशोधराच्या वतीने मी क्षमा मागतो. हे तिचे वागणे तिच्या प्रेमातिशयामुळे असून ही काही क्षणिक भावना विसराचे म्हणजे क्षणिक भावना व्यवस्थाचे नाही किंवा पतिविहाराच्या 7 वर्षाच्या काळात सिद्धार्थाने केश कंपन केल्याचे तिने जसे ऐकले तेव्हा तिने आपल्या डोक्याचे केस कापले. बघा भगवंता तथागता, हे काही क्षणिक नाही आहे तिच्या माऊलीचा त्याग. जसं तिनं 7 वर्षाच्या काळामध्ये ऐकलं की माझ्या पतिदेवानं घरदार तर सोडलं पण डोक्याचं मुंडन केलं, म्हणून माझ्या यशोधरेनं सुनबाईनं डोक्याचं मुंडन केलं. माझ्यात काहीतरी असेल तर बुद्ध मला भेटायला येतील, लक्ष द्या ना, सत्य आहे ना. तिने ऐकले की आपल्या पतीने सुगंध द्रव्य नचकित वाजित विसुक दसण माला गंध विलेपण धारण मंडन विभूषण ठाणा वीरमणी शिकापदम समाधी आम्ही. जसं त्या माऊलीनं ऐकलं की माझ्या पतिदेवाने अलंकार फेकून दिले, सुगंधी द्रव्य फेकून दिले, आणि म्हणून त्या माऊलीने त्याचा त्याग केला. त्या माऊलीने त्याग केला. कोण आहे अशी जगात? म्हणून त्या मातेला म्हणतात पतिभक्ती पारायण. पतिभक्ती पारायण म्हणजे पारायण लावतात लोक. पारायणाचा अर्थ काय माहित आहे का? पारायणाचा अर्थ आहे पहिल्या पानापासून तर शेवटच्या पानापर्यंत वाचन करणे, ज्याला म्हणतात पारायण. पण त्या माऊलीला पती भक्ती पारायण का म्हटलं? पती भक्ती पारायण का म्हटलं? पतीवर एवढी भक्ती केली सुरुवात पासून, बाबा काय हरकत आहे मग त्याला समजा साधू मुनीचा वेळ आहे तर काय म्हटलं होतं यशोधरण? पाणी ग्रहण करायला गेले सिद्धार्थ गौतम राजकुमार, काय म्हटलं होतं? बाबा दंडपाणी राजा काय म्हणे, यशोधरा आई का बरं बाबा, काय कारण? अरे त्याला साधू मुनीचा वेळ आहे, तो संसारात राहील आता मग कशी करशील? काय झालं बाबा, साधू मुनीचा वेळ काय वाईट आहे? सुरुवात पासून तर शेवटपर्यंत जिनं आपल्या पतिदेवाला साथ दिली तेव्हाही पती भक्ती पारायण.
माफी मागतो माझ्या सुनीच्या वरती. शुद्धोधन राजे म्हणाले, 7 वर्षाच्या कालावधीमध्ये वियोग तुमचा झाला, तुम्ही दूर गेले. जसं समजलं की माझ्या पतिदेवानं मुंडन केलं, या माऊलीनं मुंडन केलं. माझ्या पतिदेवाने सुगंधी द्रव्य त्यागले, त्या माऊलीने सुगंधी द्रव्य लावून सोडून दिले. हा, अलंकार फेकून दिले, या मायनं अलंकार घालणं सोडून दिले. माझे पतिदेव जमीनवर झोपतात, या मायनं पतीवर आपल्या जमीनवर झोपणं सुरू केलं. माझे पतिदेव एकच वेळ भोजन घेतात, या आईनं एकच वेळ भोजन सुरू केलं. माझे पतिदेव मातीच्या भिक्षापात्रात भोजन घेतात, म्हणून यशोधरेनं आपल्या मातीच्या भिक्षापात्रात भोजन घेतलं. कोणती बाई आहे अशी? मालक कधी उशिरानं आला का जाऊ दे ना खाणं, आपस येईन खाई. इकडली नाही बरं गोष्ट. नाही, मायचंही साहजिक आहे, पतिदेवही तसे पाहिजे ना. तर येतील या लाड काय करावं माय, पतिदेवही त्या लायकीचे पाहिजेत का नाही बघा बरं. भगवान बुद्ध म्हणता घंटा लागते जगात माया. हो, धन्य त्याची माता आणि धन्य तिचा पिता, जिला असा पती लाभला, धन्य ती यशोधरा. साधं काम आहे का? बघा ना. आणि म्हणून तेव्हा शुद्धोधन राजे यशोधरेच्या वतीने माफी मागून म्हणतात, हे केवळ तात्पुरत्या भावना व्यवस्थेचे पुरते नसून ते तिच्या मनोधैर्याचे लक्षण आहे. अंतःकरणातून आहे, वरवर नाही.
बंद करा.
हे तिच्या अंतःकरणातून आहे माता भगिनीनो, वरवर नाही आहे प्रेम. वर करणे प्रेम नाही आहे, अंतःकरणातून आहे. किती माऊलीचं धैर्य आहे. आणि म्हणून भगवंतानी प्रवज्ञा घेतली आणि त्यावेळी यशोधरेने दाखविलेल्या महान धैर्याची व तिच्या अलौकिक महान गुणाची भगवंतानी प्रशंसा केली पहा. आणि ती बोधिसत्व, भगवंत बोधिसत्व असताना मानवाचे सर्वश्रेष्ठ ध्येय व बुद्धत्व ते प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील झाल्यावर यशोधरेचे पावित्र्य हे कोमलता आणि तिची भक्ती हे तिचे गुण हे त्यांचे अनमोल उपकार होते त्या माऊलीचे आणि हे तिचे कर्म होते आणि तिच्या थोर पुण्याच्याच तो परिणाम होता. जे जे काही माऊलीनं पुण्यकर्म केलं हा सर्व सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले यशोधरेचे पुण्य.
हे यशोधरेची पुण्य आहे. जर यशोधरेनं परवानगी दिली नसते तर सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले नसते, लक्ष द्या. आणि म्हणून माझं काहीतरी असतील तर मला भेटायला येतील. साधा आहे का? हा, त्याग आहे, शील आहे, गुण आहे, सद्गुण आहे, धैर्य आहे, मनोधैर्य आहे. आणि 7 वर्षाचा त्याग जन्मभराचा त्याग आहे. आता राहुलाला जर दीक्षा दिली तर याच्यात योगदान कोणाचं आहे?
यशोदा.
कसं?
छोट्या बाळाला.
सांगा कसं?
वारसा मागायला, वारसा.
हा, एवढं काही साधं आहे पाहना. अरे स्वतःच्या पुत्राला ती माता स्वतःच्या आपल्या मुलाला म्हणते की जाय तुझ्या वडिलाला वारसा माग, तुझे पती तुझे वडील आहेत ते. अरे माते, शुद्धोधन राजा खेरीज मी पती कुठलेच पाहिले नाहीत. नाही माझ्या बाळा, तू 7 दिवसाचा होता रे माझ्या राजा, तेव्हा तुझे पती ब्रह्मापेक्षाही सुंदर तेजो मंडल चेहरा त्यांचा, तेव्हा जा सूर्यासारखे भिक्खू संघामध्ये तडफडून राहिले ना, तडफदार आहेत ना, त्यांचा प्रकाश आहे ना, तेव्हा तुझे पती जा वारसा माग. काय साठी म्हटलं? काय कोणता वारसा? कोणता वारसा मागायला पाठवलं यशोधरेनं? कोणता वारसा मागायला पाठवलं भगवंताकडे? दीक्षा देण्यासाठी पाठवलं. राहुल बाळाला दीक्षा देण्यासाठी पाठवलं. 7 वर्षाचा बाळ होता, दीक्षा देण्यासाठी पाठवलं यशोधरेनं. आता आम्ही परवा एका म्हणजे वर्षावासाच्या अगोदर, हा असा विषय पूर्ण लावायचा. वर्षावासाच्या अगोदर आम्ही एका गावात गेलो. एका आईला विचारलं, म्हटलं आई तुम्हाला मुलं किती आहेत? म्हणे 4. काय करतात? म्हणे एक आहे डॉक्टर, दुसरा आहे मास्तर, तिसरा आहे इंजिनियर आणि चौथा आताच ग्रॅज्युएट झालाय. म्हटलं असं काय? अरे बापरे. म्हटलं असं करा ना आता, तर तुमच्याकडे हे 3 मुलं राहू द्या, नोकरीवाले आहेत तर, म्हणजे ग्रॅज्युएट झाला मुलगा आहे का नाही, हे मग आता आम्हाला भिक्खू संघासाठी एक भिक्खूले दान देऊन द्या ना. हाय हाय भंते काही मागते. हा. माझा मुलगा नोकरीवर लागला पाहिजे, माझ्या मुलाला पगार असला पाहिजे, माझ्या मुलाला गाडी असली पाहिजे, माझ्या मुलाला माडी असली पाहिजे. अशी कोणती आई म्हणते का की माझ्या मुलानं दीक्षा घेतली पाहिजे? हा? नाही नाही, आम्हाला का नाही तर विद्वान भंतेजी द्या बरं, कारखानाच आहे, धरला की काढला. आपल्या पोरायले नोकरीवाले बनवा आणि वर्षावासात विद्वान मागा.
प्रत्येकाने एक एक मुलगा दान द्यायला पाहिजे माया हो. जर तुम्ही मुलगा धम्माला दान दिला नाही भिक्षू होण्यासाठी, तर धम्माचा ऱ्हास अटळ आहे. भिक्खूच फक्त धम्माचा प्रचार आणि प्रसार करू शकतात, दुसरे नाही करू शकत कोणी. हा, भंतेजी येतील तर तेच विहारात राहतील. आणि म्हणा बरं, दोन चार माणसं आहेत, या ना आजच्या दिवशी तर नाही, नाही, भंतेजी, आम्ही तुम्हाला खाट आणू का, गादी आणू का? एका दिवसाचा त्याग नाही करू शकत. हा? म्हणून आजच्या प्रसंगी 7:15 वाजलेले आहेत. विषय अजून पुरा, अजून लय राहिलेला आहे. हा, आणि तो आपल्याला एक एक शब्द सांगायचा आहे. म्हणून आजच्या प्रसंगी या ठिकाणी वाणीला पूर्ण विराम देतो आणि या ठिकाणी थांबतो. म्हणा साधू.
साधू, साधू, साधू.